ही लक्षणं नसतील तर साखर नॉर्मल असण्याची शक्यता असू शकते. रिपोर्ट न बघताही शरीर काही गोष्टी सांगत असतं, फक्त ऐकायला हवं. आज आपण बघणार आहोत कोणती लक्षणं असतील तर तुमची साखर नॉर्मल असण्याची शक्यता जास्त आहे. आणि शेवटी एक महत्त्वाची गोष्ट नक्की ऐका. मधुमेह हा आजार आज प्रत्येक घरात किमान एका व्यक्तीला तरी असतोच. हा आजार गांभीर्याने घेण्यासारखा आहे, कारण दुर्लक्ष केल्यास तो हळूहळू शरीरावर खोल परिणाम करतो. आता मधुमेह म्हणजे काय ते अगदी सोप्या शब्दात समजून घेऊया. आपण जे अन्न खातो ते पचल्यावर शरीराला ताकद देण्यासाठी साखरेत बदलतं. ही साखर म्हणजेच शरीराचं इंधन आहे. पण मधुमेहात अडचण अशी होते की साखर शरीरात असते, पण जिथे काम करायला हवी तिथे पोहोचतच नाही. म्हणजे काय, तर जसं घरात डब्बा तयार आहे, पण तो स्वयंपाकघरातून बाहेर येतच नाही. डब्बा आहे, भूकही आहे, पण ताकदच मिळत नाही. त्यामुळे शरीराला वाटतं की अजून साखर हवी आहे आणि रक्तात साखर वाढत जाते. म्हणूनच मधुमेह हा फक्त साखर वाढणं एवढाच विषय नाही, तर साखर योग्य ठिकाणी पोहोचवणं हा खरा मुद्दा आहे. आणि हेच कारण आहे की मधुमेहाकडे वेळेत लक्ष देणं खूप गरजेचं ठरतं. कोणती ती लक्षणं आहेत जी मधुमेह नाही असे दर्शवतात? तहान नॉर्मल असते. जर दिवसभरात पाणी नॉर्मल प्रमाणात लागत असेल, सारखी सारखी तहान लागत नसेल, तोंड सतत कोरडं वाटत नसेल, ओठ कोरडे पडत नसतील, रात्री उठून पाणी प्यावं लागत नसेल, तर शरीर पाणी वाचवत आहे असं समजतं. हे साखर नॉर्मल असण्याचं चांगलं लक्षण आहे. वारंवार लघवी लागत नाही. साखर वाढली की लघवी वाढते, पण जर दिवसातून ठराविक वेळाच लघवी लागत असेल, रात्री वारंवार झोप मोडत नसेल, लघवीवर कंट्रोल असेल, घाईघाईनं बाथरूमला जावं लागत असेल, तर शरीरावर साखरेचा ताण नाही हे नॉर्मल साखरेचे संकेत असू शकतात.
सकाळी खूप थकवा नसतो. झोप घेतल्यावर फ्रेश वाटत असेल. सकाळी उठल्यावर शरीर जड वाटत नसेल. थोडं काम केल्यावर लगेच दम लागत नसेल. दिवसभर अंगात शक्ती जाणवत असेल. डोके जड वाटत नसेल. जर शरीराला योग्य ऊर्जा मिळते, हे साखर कंट्रोलमध्ये असल्याचं लक्षण आहे. भूक संतुलित असणे. वेळेवर भूक लागत असेल, सतत काहीतरी खायची इच्छा होत नसेल, खाल्ल्यावर समाधान वाटत नसेल, जेवण सुटल्यावर चक्कर येत नसेल, अचानक गोड खायची ओढ नसेल, तर इन्सुलिन नीट काम करते आणि साखर नॉर्मल असण्याची शक्यता असते. वजन अचानक कमी होत नाही. वजन अचानक कमी होत नाही. डाएट न करता वजन स्थिर असेल, अचानक तीन ते चार किलो वजन घटलेलं नसेल, कपडे अचानक सैल वाटत नसतील, आरशात शरीर कृश दिसत नसेल, शक्ती कमी झाल्यासारखं वाटत नसेल, तर शरीर स्वतःला जाळत नाहीये, हे साखर नॉर्मल असल्याचं लक्षण आहे. जखमा लवकर भरून येतात. छोटी जखम किंवा काप लवकर बरा होत असेल, जखमेला पू होत नसेल, वारंवार इन्फेक्शन होत नसेल, जखम भरायला खूप दिवस लागत नसतील, त्वचा नीट भरून येत असेल तर रक्तप्रवाह नीट आहे असं समजतं. हे साखर कंट्रोलमध्ये असल्याचं लक्षण आहे. डोळ्यांना अचानक त्रास होत नाही. डोळ्यांना अचानक त्रास होत नाही. अचानक धूसर दिसत नसेल, डोळ्यांसमोर काळे डाग दिसत नसतील, डोळे जड वाटत नसतील, वारंवार डोळे दुखत नसतील, डोळ्यांमध्ये जळजळ होत नसेल, तर साखरेचा परिणाम डोळ्यांवर नाही, हे नॉर्मल साखरेचं चांगलं लक्षण आहे. हात पाय सुन्न होत नाहीत. रात्री पायामध्ये मुंग्या येत नसतील, हातपाय जळजळ करत नसतील, सुन्नपणा जाणवत नसेल, झोपेत पाय दुखून जाग येत नसेल, बोटांमध्ये संवेदना कमी झाल्यासारखी वाटत नसेल, तर नसा सुरक्षित आहेत असं समजतं. हे साखर नॉर्मल असल्याचं लक्षण आहे. त्वचा फार कोरडी किंवा खाजरी नाही. सतत खाज येत नसेल, फंगल इन्फेक्शन होत नसेल, मान, काख काळी पडत नसेल, त्वचा फार कोरडी वाटत नसेल, वारंवार फोड येत नसतील, तर आतून साखरेचा त्रास नाही, हे साखर कंट्रोलमध्ये असल्याचे संकेत आहेत.
लघवी करताना जळजळ होत नाही. लघवी करताना जळजळ नसते. वारंवार युटीआय होत नाही. इन्फेक्शन पुन्हा पुन्हा होत नाही. खाज किंवा वेदना नसतात. लघवीचा रंग, वास नॉर्मल असतो, तर जंतूंना वाढायला जागा मिळत नाही. हे साखर नॉर्मल असल्याचं लक्षण आहे. झोप नीट लागते. रात्री झोप पटकन लागते. झोप मध्ये मध्ये तुटत नाही. घाम येऊन जाग येत नाही. रात्री अस्वस्थ वाटत नाही. सकाळी ताजेतवाने वाटते, तर शरीर ताणमुक्त आहे असं कळतं. हे साखर संतुलित असल्याचं लक्षण आहे. चिडचिड आणि बेचैनी कमी असते. चिडचिड आणि बेचैनी कमी असते. कारण नसताना चिडचिड होत नसेल, मन सतत अस्वस्थ वाटत नसेल, लहान गोष्टींवर राग येत नसेल, एकाग्रता कमी झालेली वाटत नसेल, मन स्थिर आणि शांत वाटत असेल तर साखर हार्मोन बॅलन्समध्ये आहे. हे साखर नॉर्मल असल्याचं महत्त्वाचं लक्षण आहे. मधुमेह हा आजार घाबरवण्यासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी आहे. वेळीच लक्ष दिलं तर हा आजार पूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवता येतो. शरीर रोज आपल्याशी बोलत असतं, फक्त ते काय सांगतंय हे ऐकायला शिकलं पाहिजे. लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका आणि तपासणीही टाळू नका, कारण तुमचं आरोग्य फक्त तुमच्यासाठी नाही, तर तुमच्या कुटुंबासाठीही आहे. वेळोवेळी साखरेची तपासणी करणं हेच त्यांचं महत्त्वाचं पाऊल आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. योग्य माहिती योग्य वेळी. भेटूयात पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.